पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक कॉलेज Lonkheda इयत्ता 11वीचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करीत आहोत वाहन सुरक्षा या विषयावरती पथनाट्य. कृपया आपण लक्ष देऊन बघावं अशी सगळ्या तिखोरा गावातील गावकऱ्यांना नम्र विनंती. आओ आओ नाटक देखे, आओ आओ नाटक देखे, नाटक देखे, नाटक देखे, आओ आओ नाटक देखे.
ओ भाई, चला रे, सारंगखेडा जत्रा भरेली, दकाल चालनात का नाही?
अरे भो, अरे डोका 12 ना पेपर, तू कोठे सारंगखेडा जत्रामा चालाल नाही ना?
अरे पेपरे घ्या तेल लावाले रे बहीण, रातभर मा अभ्यास वैयास कोण दकाले?
अरे तो सर आपले चित्ता गार्दी पेपर देवा जाना पडी.
अरे तो सर कुठे दकाले हो, आपले चला ना जेवत ना बटन बटा.
चाला मग, चाला तर मंडळी.
हो, मी सायकल 19 कोटीनी गोडी येले म्हणे जत्रामा. चालले का देखाले? हो, पण इतली गर्दी कस काय जास होत रे?
अरे मोटरसायकलवर जास होत ना रे भो.
चार चार पाच पाच जण करीन जास होत, काय टेन्शन नको लिहू तू.
अरे पेट्रोल कोण भरे रे?
बटा बटा 50-50 ना टाकूस बटा येणे पेट्रोल.
अरे भो, मग लायसन कोण लायची त्यात बनायला चालशी का?
अरे भो, मन बापना वशिला आहे, तुला काय माहिती?
चाल मग तुन बापना वशिला मा.
अरे जरी तुना बापना वशिला आहे ना, पण आपला जोडे 18 वरीसना आपण खाल ना, ते आपलं लायसन ते लागी ना, जत्रामा आले पोलीसनी धरली तर काय करशात?
मन बाप संभाली, चला.
हो चला, यान पप्पा देखील जाऊ जत्रामा. चला सारंगखेडा चला, चला सारंगखेडा चला, चला सारंगखेडा चला, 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 चला.
ओ बाई, थांब रे, तू गाडीमा पेट्रोल टाकशी, बटा ठिकाणी पेट्रोल टाकशी, आणि आपलं पेट्रोल काय? आपले बी टाकणं पडे ना.
अरे मी 10 रुपया दी देसू ना.
10 रुपयामा चाकणा बी याव नाही.
भाऊ, 10 रुपया जाऊ दे, चाकणाले 500 लागतस आणि गाडीमा 50 न टाकशील, पेशी काय तू?
देख भाऊ, मी पैसा भर देस, बटासले मी बंदोबस्त कर देस, पिरा बिरा नंतर मला पैसा बरोबर दिशात का बटा जने? हा, चला मग.
ए, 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 हॉटेल गई ना रे, कथा चालना तुम्ही?
आई नाही भाऊ, दुसरी हॉटेल मा जाऊ, जिओ हॉटेल मा जाऊ.
अरे जिओ ऑफिस मा तर सिम कार्ड मिळत दिवस ना.
अरे तो ऑफिस नाही बोलणार रे, हॉटेल बोलणार रे, नेमन ऐक ना.
ठीक आहे, चला चला चला.
ए उनी उनी चला बटा बटा.
ओ चकना ले रे मन जगतून.
आयले म्हणे बाटली.
आयले म्हणे पाण्यानी बॉटल. का रे हो, संध्याकाळी लोक आज एक पेट बदशा जत्रा मा काय जाशा, जत्रा बंद व्हायचे, अंधारा मा गोडी दिखावे का? ओ, ओ, थांब आते. ओ, बटा कडक हो जायला, गाडी कोण चलाय नी, कस काय बदशा? नेमन चलाव जाता भाऊ.
ओ, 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 हो गया ना रे. ओ, थांब, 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 देखो दे, चेक करू. हो, हो.
का रे, श्वास बी नाही लिहिला ना रे. हो, आपले गोडी देखायला जवान होतं, यान पप्पान वय होती ते पोलीस ना जोडे आपली लाईन लागती. आता कोण देखी रे तडे? आपले जर पोलीसनी पकडली तर कस काय जासू? पहिले आपण दारू पियला.
पहिले याले ना दवाखाना मा टाकाऊ.
ल्या, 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 दवाखाना.
ओ हो, ऐका होय ना रे. मला अरे भरतीन तयारी करायला जाणं होतं बो रे.
ओ बाई, आपल्यावर केस बीस होय नी, आपला ते पुरा बेकार इंडिकेटर लाग जाते, करिअर न काय होय आपलं?
अरे भो, मने तर लगीन बी नाही व्हायले अजून. अरे तुला लगीन सोड, आपला 12वी ना बोर्ड ना पेपर बाकी शे.
19 कोटी गोडी देखाल गई तो दादा घोडा लाग गया. हो, आपण बटा जणे याना बापना भरोसावर जायलो तू तर आऊच चालना घ्या. आता पोलीस स्टेशन मा जाब जवाब कोण दी आणि आपले कोण बचाडी?
काय ना, बेकार केस लागी भाऊ, करिअर नी ते पुरी वाट लाग गई आपली आते ते.
अरे 12वी पेपर देवानी बोर्ड नाही, करिअर न देख ना भो.
धन्यवाद. हे बघा मित्रांनो, गावकरी मंडळी, आपण नाटक बघितलं की शाळेचे पोरं वय नसताना लायसन 18 वर्ष खालील असताना शासकीय RTO मार्फत जे लायसन दिलं जातं, ते लायसन नसताना देखील मित्रमंडळी एकत्र जमून आणि परस्पर यात्रेत म्हणा कुठे फिरायला जातात. पण वाहन चालकांचे, वाहन अधिकाऱ्यांचे आपल्याला दिलेले नियमांचं उल्लंघन जर केलं आपण आणि दारू पिऊन ट्रिपल सीट, चार सीट गाडी चालवली तर काय होतं? आपल्या एका मित्राचा, जिवलग मित्राचा जीव गमवावा लागतो. गाडी ठोकली गेली, काही झालं तर त्याला आपण परत वाचवू शकत नाही. पोलीस केस झाली, गाडी ठोकल्यामुळे ऍक्सिडेंट झालं, ट्रिपल सीट चालवल्यामुळे आपल्याकडे लायसन नाही तर पोलीस स्टेशन आणि कोर्टाचे सुद्धा आपल्याला फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे मी या पथनाट्याद्वारे आणि महाविद्यालयाच्या वतीने सगळ्यांना विनंती करू इच्छितो की आपण वाहनांचे दिलेले सगळ्या नियमांचं तंतोतंत पालन करावं. दोन सीटच्या वर मोटरसायकलवर बसवू नये. कोणीही दारू पिऊन, मद्यपान करून वाहन चालवू नये, अशी नम्र.